काय महिलांनो, तुम्ही घरी बसला आहात किंवा तुम्ही जॉब करतात, म्हणजे महिलांना कसं असतं ना की जॉब पण करायचा आणि त्याच्यासोबत सोबत बऱ्याच महिलांची इच्छा असते की एक छोटासा एक आपला बिझनेस झाला पाहिजे, म्हणजे की व्यवसाय एक छोटासा का असेना घरात जरी असला तरी चालेल. कारण कसं असतं ना, महिलांच्या मैत्रिणी खूप जास्त असतात, म्हणजे मैत्रिणींचं जे फ्रेंड सर्कल्स आहे ना ते खूप जास्त असतं. मग त्यांना कसं असतं की बाई तिने जर एक घेतली तर दुसरी पण अजून दुसरी कलेक्शन जे साडीचं आहे ते घेऊन जाईल माझ्याकडून. तशाच पद्धतीने ज्या महिला व्यवसाय करण्याची इच्छा बाळगतात, म्हणजे की जॉब पण करतात आणि त्याच्यासोबत सोबत त्यांना जे साड्यांचं कलेक्शन आहे ते विकण्याचे त्यांना इंटरेस्ट खूप आहे. तशाच महिलांसाठी आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे आजचा. जय महाराष्ट्र मंडळी, कशा आहात? स्वस्त आणि मस्त असाल तर महिलांनो आता तयार व्हा. तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल, म्हणजे की तुम्ही ऑफिसला जातात किंवा पार्ट टाइम काहीतरी जॉब करत असाल तर तुमच्या कामाचा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप बिलकुल करू नका, कारण या ठिकाणी तुम्हाला नव्याण्णव रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कलेक्शन मिळत असतात. म्हणजे की बऱ्याच महिलांची कमेंट होते मला की मॅडम तुम्ही अजमेरा फॅशनला नेहमी जातात, नेहमी तुमचे आम्ही व्हिडिओ बघत असतो, पण असं काहीतरी कलेक्शन दाखवा जे आम्ही जॉब सोबत सोबत आम्ही एक साड्यांचा व्यवसाय करू शकतो. तर बिलकुल महिलांनो तुम्ही रेडी व्हा आणि नक्कीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पुन्हा परत एकदा मी आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये. या ठिकाणी प्रिंटेड साड्या फक्त तुम्हाला नव्याण्णव रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये हे सुंदर कलेक्शन मिळणार आहे. तुम्ही क्वालिटी फील करू शकता. यामध्ये जे आहे प्रिंट तुम्हाला वेगवेगळ्या मिळून जाणार आहे आणि जे कलर कॉम्बिनेशन आहे ते पण तुम्हाला वेगळे मिळतात. आता बघा गावाकडे कसं असतं, एक छोटा बाजार भरतो, म्हणजे की रविवार असेल किंवा सोमवारी बाजार असेल, मंगळवारी, असं काहीतरी वार ठरलेले असतात, दोन तीन वार. मग त्या वार प्रमाणे बायका काय करतात, छोटंसं रोडावर एक असं दुकान आपलं मांडतात आणि त्या ठिकाणी अशा साड्या विकतात. म्हणजे की दीडशे, दोनशे, अडीचशे अशा कॅटेगरी प्रमाणे त्या साड्या सेटअप करत असतात आणि त्या सेल लावतात. मग जर तुम्हालाही असं घरून काहीतरी बिझनेस स्टार्ट करायचं असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. इथे आल्यानंतर कसं असतं ना, तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये समजा आता बऱ्याच लोकांना व्हिडिओमध्ये सर्वे सर्वे कलेक्शन बऱ्याच लोकांना आवडतील, कोणाला आवडणार नाही, पण जर आवडले असतील तुम्हाला नक्कीच मी तुम्हाला सांगते कलेक्शन एवढे बेस्ट आहे अजमेरा फॅशनचे की इथे total collection quality wise, range wise खूप छान आहेत. जसं आता ती ही पॅकेजिंग तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे एक्सक्लूज, म्हणजे तुम्ही इमॅजिन सुद्धा करण्याची गरज नाहीये. याच्यावर पोस्टर सुद्धा दिलेला आहे, म्हणजे पॅकेजिंग वर दिलेला आहे. क्वालिटी पण तुम्हाला या ठिकाणी एकदम युनिक मिळणार आहे, अगदी सुंदर आहे. डिजिटल प्रिंट तुम्हाला या ठिकाणी ही सुद्धा मिळून जाणार आहे. आणि अजमेरा फॅशन नुसतं बोलतच नाही मंडळी, तर तुम्हाला प्रॅक्टिकली सर्व गोष्टी देत असतं. म्हणूनच मी खरंच आपल्या मराठी महिलांसाठी खास करून येत असते या ठिकाणी. जर त्यांना व्यवसाय करायचा असेल, आता त्या जॉब पण करतात आणि जॉब सोबत सोबत आता बऱ्याच म्हणजे इथे येऊन पण गेलेल्या आहेत महिला. मी त्यांचा रिव्ह्यू सुद्धा घेतलेला आहे. त्या महिलांचं मला नाव नाही आठवत आहे, पण त्यांचा पण रिव्ह्यू एकदम बेस्ट होता. त्या म्हणतात की आम्ही शिलाईचं काम करतो मॅडम, पण तरी आम्हाला साड्यांचा व्यवसाय करायचा आहे. कारण आपण म्हणतो ना की एक लालच असते एक मनात की बाई दोन पैशाचे चार पैसे होतील तर बरं होईल. घरासाठी महिला खूप अं, म्हणते ना पॉवरफुल असते, सर्व गोष्टी ती करत असते. म्हणून जर तिलाही व्यवसाय करायचा असेल तर प्रिंटेड साडीचा व्यवसाय खूप बेस्ट आहे. आणि हे काउंटर सुद्धा तुम्ही बघत होते की कस्टमरांचा प्रत्येक काउंटरला खूप रश असतो. तशाच पद्धतीने आपण एक कलेक्शन बघणार आहोत. ही पण तुम्ही बघू शकता. आता कसं आहे, रक्षाबंधन आहे, नवरात्र येणार आहे, म्हणजे की असे फेस्टिवल आता सुरू झालेलेच आहे. म्हणजे श्रावण महिना सुरू झाला म्हणजे की हिरवळ आपल्याकडे निर्माण होत असते. म्हणजे सर्वाकडे हिरवा रंग, हिरवा रंग म्हणजे की झाडे झुडपे एकदम असे फुलतात. म्हणून जर तुम्हाला सणानिमित्त असे हिरवेगार आणि नवीन कलेक्शन हवे असतील तर अजमेरा फॅशनला नक्कीच या. या ठिकाणी तुम्ही व्यवसाय स्टार्ट करू शकता फक्त पंचवीस हजारात. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस दिली जाते, तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं. कारण मी नेहमी अजमेरा फॅशन मध्ये येत असते तर मला इथलं जे वाईब आहे ना खूप छान वाटतं. कारण अजमेरा फॅशन प्रायव्हेट लिमिटेड आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला होलसेल आणि स्वस्तात देतं, जे तुम्ही प्रत्येक कलेक्शन मी गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल करू शकता. नक्कीच आजच्या ज्या महिलांना व्यवसाय करायचा होता किंवा करायचा आहे त्यांच्यासाठी व्हिडिओ बेस्ट होता. चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.